मी कामावून घरी आलेली आहे आणि आईसाठी मला आहे ना काही ओली खजूर वगैरे म्हणतात ते घ्यायची होती आणि नंतर मी ते घेतले आणि घरी आली. हाय, हॅलो, नमस्कार. आणि आज सुट्टीचा दिवस. आता मस्त मी उशिरा उठलेला, आठ वाजलेले. चहा वगैरे ठेवलेला आहे, गरम पाणी, डेली रुटीन. आणि आईसाठी मस्त हे आणलेलं आहे सुमितला आणि आईला, ओली खजूर वगैरे म्हणतात त्याला. आणि ब्रेड आणलेला आहे, केक आणलेला आहे सुमितला आणि खाकरासुद्धा आणलेला आहे. चला आता आम्ही चहा वगैरे घेतो आणि नंतर बोलतो. मिस्टरसुद्धा आता कामावर जाण्यासाठी निघालेले आहे आणि आईसुद्धा बसलेली आहे आणि सुमितचा चालू आहे आराम. चला आता नंतर बोलतो. मी आईला आहे ना खूप अक्ष अशक्तपणा आलेला आहे, तर आईला मी खारीक वगैरे आणलेली आहे. आईला जसं आई दुधामध्ये खाईन तसं सुमितलासुद्धा आवडतं ही खारीक म्हणून आणलेली आहे. चला मग आता आम्ही चहा वगैरे घेतो, नाश्ता वगैरे करतो आणि नंतर बोलते. आणि आज स्वयंपाकामध्ये मी करणार आहे इडली आणि सांबर. आणि सुमित आता इडलीचं पीठ वगैरे आणण्यासाठी जाणार आहे. आणि ते एक बरं असतं म्हणजे बुवा आपण घाई गडबडमध्ये डाळ वगैरे भिजू घालण्यासाठी विसरून गेलेला असतो, तर आपल्याला ते म्हणजे बुवा पटकन होऊन जातं. इडलीचं पीठ वगैरे आता घेऊन येतो आहे. आणि सांबारसाठी मी काही शेंगा वगैरे आणणार आहे, सुरणसुद्धा आणणार आहे. आता इकडं त्याला सुरण म्हणता, तिकडं काय म्हणतात ते मला माहीत नाही. चला मग मी आता पटापट स्वयंपाकाची तयारी करते आणि नंतर बोलते. सुमित हे घेऊन आलेला आहे आणि मी आता इडली बनवणार आहे. हे बघा, आपलं वरणसुद्धा होत आलेलं आहे. सांबारसाठी तयारी करत आहे. हिरवी मिरची, टोमॅटो वगैरे घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, कांदा घेणार आहे. आणि सुमित करता करणार मी साबुदाणा, पण मी असे काही थोडेफार बटाटे वाफवून घेत असते, कारण कच्चे वगैरे राहत नाही. आणि त्याला आता नाश्ता मस्त साबुदाणा वगैरे करत आहे. चला मी आता पटापट करून घेते आणि नंतर बोलते. शेंगासुद्धा आता मी त्याच्यामध्ये होऊ देणार आहे एक शिट्टीला. चला मग. आणि हे पूर्ण मी बारीक करून घेतलेलं आहे, हिरवी मिरची वगैरे, लाल टोमॅटो आणि हिंगसुद्धा मी वापरत असते. डाळमध्ये हिंग वापरल्याने ना पचन वगैरे चांगलं होत असतं. आणि पूर्ण मसाले मी वापरते, सांबार मसाला वगैरे जे म्हणतात ते, मीठ वगैरे सुद्धा मी असं जवळ घेऊन घेत असते, कारण आपण विसरत नाही. आणि मिस्टरांना सांबार खूप आवडतं. सुरण काही मिळालं नाही, सुमित खूप ठिकाणी जाऊन आला. आणि या शेंगासुद्धा मी दोन तीन दुकानं फिरलं त्या तो ते त्याला ते शेंगा मिळालेल्या आहे. आणि आपलं खरंच काय म्हणतात सांबार खूपच छान झालं होता. मिस्टरांना तर खूप आवडला, सुमितलासुद्धा खूप आवडलेला आहे सांबार.
आणि हे इडलीचं पीठ आहे ना, याच्यामध्ये आहे ना फक्त मीठ टाकायचं आहे, बाकी दुसरं काही टाकायचं नाही. आणि खूप छान मिळतं बरं का. मी नेहमी वापरत असते, कारण मला टाईम वगैरे नसतो डाळ वगैरे भिजू वगैरे घालण्यासाठी, म्हणून मी असंच घेऊन येत येत असते. आणि खरंच खूप छान मस्तपैकी गरमागरम इडली झालेली आहे आणि खूपच टेस्टसुद्धा खूप छान लागतो. नंतर मग आम्ही छान जेवण वगैरे केले, मी, मिस्टर आणि आई आणि सुमित. चला मग तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा बरं का. आता मी मस्त आता थोडा वेळ आराम केलेला आहे, सुट्टीचा दिवस होता म्हणजे, आणि दोन तीन दिवसामध्ये ना खूप थकल्यासारखं होत होतं, थोडाफार काही टेन्शनसुद्धा होतं. आणि चला मी आता चहा वगैरे ठेवते, आता पाच वाजलेले आहे, थोडाफार आराम झाला, थोडं बरं वाटलेलं आहे. आणि चला मग आता संध्याकाळचं आपलं तेच पुन्हा रुटीन, चहा वगैरे ठेवते. आणि सुमितचं पुन्हा ते सायकलमध्ये प्रॉब्लेम चालूच आहे. बघा सुमितची कला आहे ना, दरवेळेस त्याचं सायकलचं काम येतच असतं. बघा हे टायर पंक्चर करून आणलं, मागच्या हप्त्याला हे रिपेरिंग केलं आणि आता ह्या हप्त्याला हे रिपेरिंग केलं, असं त्याचं काम चालूच असतं काही ना काही. बघा काय काय होतं गडगडी सायकलमध्ये.
खराब होऊन जातं सायकल येत या वायर तकलीफ तर होणार घरी ना.
हो का. आणि हा आपला हुशार भाऊ साहेब आहे ना सुमित, नेहमी याचं काही ना काही काम सायकलमध्ये चालूच असतं, नेहमी प्रॉब्लेम येत असतो का रे सुमित?
हो.
काय हो म्हणतं अजून?
आता सायकलचा प्रॉब्लेम ते येणार आहे, तिथं माझी काही चुकी नाही आहे.
चला मिस्टर बघताय आता चालून. एकटे एकटे लग्नाला चाललंय का?
हो, कंपनी मित्राचं.
आणि आम्हाला नेता नाही का?
नाही, मग आता कंपनीचं कंपनीचं लग्न आहे, जावं लागेल ना मला मग.
हो मस्त तयार झाले हा, मोठ्यानं बोला जरा.
कंपनीचं लग्न आहे ना, जावं लागेल ना मला.
कंपनीमध्ये काम करता, तिथे एका फ्रेंडमध्ये लग्न आहे.
चल मग,
चला मग जा, मग आरामात जा आणि आरामात या.
येतो मी.
चला बाय.
बाय.
चला आईचं चालू आहे आता पाणी भर भरण्याचं काम. आता आई मस्त पाणी वगैरे भरते आहे. चला आता घर वगैरे स्वच्छ क्लीन झालेलं आहे, दिवा वगैरे लावलेला आहे, दिवा वगैरे लावलेला आहे आता. चला आता. आणि आता मिस्टर गेले लग्नाला, मी आणि सुमित आणि आई आम्ही तीनच जण आहे जेव तीन जण आहे जेवण करण्यासाठी. बघूया आता आम्ही साधी खिचडी वगैरे काही करणार आहे. आणि मी आता थोडं मला काम आहे बाहेर, तिथं मी जाणार आहे. आणि असा होता आजचा सुट्टीचा दिवस. चला मग व्हिडिओला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा बरं का. चला मग बाय.
तो
हाय, हॅलो, नमस्कार. आणि मिस्टरांचा आम्हाला फोन आला की तुम्ही सुद्धा तयार व्हा, ते आम्हाला सुद्धा घ्यायला येत आहे. कारण त्यांच्या इथं म्हणजे कंपनीमध्ये काम कर करता त्यांच्या मुलीचं लग्न आहे. मग ते बोलले नाही तुम्ही पण चला. त्यांनी फोन केला आम्हाला त्या काकांनी की नाही तुम्ही पण या, पूर्ण फॅमिली घेऊन या. म्हणून सुमित आणि मी येते, आई नाही येते, कारण आई म्हणे तुम्हीच जाऊन या, मी काही येत नाही. चला मग आता आम्ही तिथं गेल्यावर बोलतो.
बाय.
मिस्टर आम्हाला घ्यायला आलेले पुन्हा. चला आता आम्ही जातो. आई आरामात बैसा. मी, सुमित आणि मिस्टर आम्ही तिथं गेलो, पोचलो, छान गप्पा गोष्टी वगैरे केल्या. त्या आंटीसुद्धा बोलल्या म्हणे तुम्ही आले आम्हाला खूप छान वाटलं आणि मलाही खूप छान वाटलं, कारण त्यांनी आपल्याला फोन केला आणि आपला मिस्टर म्हणे नाही तू ये, म्हटलं बरं ठीक आहे. आणि आम्ही सर्वांशी गप्पा गोष्टी वगैरे केल्या. नंतर मग सुमित आणि आम्ही तिथं वरती गेलो, पण मी जास्ती कोणाचे व्हिडिओ वगैरे नाही घेतले, कारण कोणाला आवडत तर नाही आवडत. आणि लग्नाला अजून खूप वेळ होता, बारा एक वाजता लग्न वगैरे लागणार होतं. मग आम्ही काही मी काय म्हणता तिथं सर्वांना भेटली. नंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं. सुमितने काही मंचुरियन वगैरे खाल्लं आणि जेवण पण खूप छान होतं बरं का. नंतर मिस्टरांचे मित्र वगैरे त्यांच्याशीसुद्धा सुमितने छान गप्पा गोष्टी वगैरे केल्या. त्या नंतर मग आम्ही त्या आंटीला बोललो आम्ही आता घरी निघतो. आंटी बोलल्या तुम्ही आले आम्हाला खूप छान वाटलं, म्हटलं ठीक आहे. नंतर मग आम्ही काही गिफ्ट वगैरे घेतलं घेतलेलं होतं ते आम्ही दिलं. आणि नंतर मग घरी येण्यासाठी निघालो. अकरा वाजले होते. आईला मला काहीतरी घ्यायचं होतं आईस्क्रीम वगैरे, तर म्हटलं बरं ठीक आहे. मग मी काही लस्सी वगैरे घेतली आईसाठी. आणि खरंच खूप काही म्हणजे बुवा खूप छान वाटलं मला ह्या लग्नाला मी गेलेली होती. खूप काही मिस्टरांचे मित्र वगैरे सुद्धा भेटले, त्यांच्या मिसेससुद्धा भेटल्या आणि खूप गप्पा गोष्टी वगैरे केल्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि आईसाठी आईस्क्रीम वगैरे आणलं. आत्ता आम्ही घरी आलेलो आहे आणि अकरा वाजलेले आहे आणि आईची <laughs> झोप झालेली आहे अर्धी.
कसं लपू आम्ही आत्ता टी व्ही बंद केला.
<laughs> आणि आईला आम्हाला सर्वाला मी म्हटलं आज आहे सुट्टीचा दिवस, म्हणजे काही काही स्पेशल संध्याकाळी सुमितला आईस्क्रीम वगैरे आम्ही आणतच असतो. चला म्हटलं मग आता सर्वांसाठी आम्ही लस्सी वगैरे आणलेली आहे. चला आता आम्ही आता ते मस्त मस्त एन्जॉय करतो. आणि चला मग तुम्हाला सर्वांना गुड नाईट. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला आता उद्यापासून आपलं पुन्हा डेली रुटीन, कामावरती जायचं, कामावरून घरी यायचं, पुन्हा आपली रोजची धावपळ सुरू आता. चला मग आता व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला बाय.